आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
बंजारा समाजाला अनुसूचित जाती एस सी किंवा अनुसूचित जमाती एस टीचे आरक्षण असताना महाराष्ट्रात केवळ विमुक्त जाती व्ही जे म्हणून आरक्षण उपलब्ध आहे. त्यामुळे शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीत महाराष्ट्रातील बंजारा समाज मागे पडला आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा, लंबाडा व सुगडी समाज हा भटकंती करणारा व आदिवासी जीवनशैली जपणारा समाज असल्याची नोंद असल्याने बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी आरक्षण मिळावे या मागणीसाठी बंजारा एस टी आरक्षण कृती समितीच्या पुढाकाराने तहसीलदार कार्यालयावर बाईक रॅली मोर्चा काढण्यात आला व निवेदन देण्यात आले. या मोर्चात हजारो बंजारा समाज बांधव व बंजारा भगिनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बंजारा समाजाच्या वतीने काढलेल्या मोर्चात एकच मिशन एस टी आरक्षण, आरक्षण मिळेपर्यंत बंजारा समाज थांबणार नाही, न्याय हवा, हक्क हवा, बंजाराला एस टी आरक्षण हवा आदी मागण्यांची घोषणा समाज बांधवांनी दिल्या. मोर्चा सकाळी बारा वाजता दत्त मंदिर येथून जत बाजारपेठ संभाजी चौकातून सुरुवात होऊन तहसीलदार कार्यालयावर पोहोचला. जत तहसीलदार धानोरकर यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सकाराम राठोड, हिरामण पवार, रोहित राठोड, विलास राठोड, पांडू राठोड, विनोद पवार, बाबू पवार, विनोद राठोड, विजय नाईक यांच्यासह बंजारा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जतचे तहसीलदार धानोरकर यांना निवेदन देताना बंजारा वेशभूषेतील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमदी बातमीदार विनोद राठोड यांचा रिपोर्ट.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.